आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपण जो 1 BHK bungalow तयार केलेला आहे याची लांबी रुंदी आहे 25 फूट बाय 25 फूट आणि आपलं जे हे बांधकाम आहे ते आपण चिरा विटांच्यामध्ये केलेलं आहे. परंतु हे लोड बेअरिंग स्ट्रक्चर नसून फ्रेम्ड स्ट्रक्चर आहे. फक्त बांधकामसाठी आपण याच्यामध्ये चिराचा वापर केलेला आहे. नमस्कार, मी भरत डंके स्वागत करतो आपला सगळ्यांचं आपला भरत या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग आपण आजच्या या आपल्या इमारतीची माहिती घेऊया.
मित्रांनो, हा जो आपला प्लॅन आहे म्हणजेच आपली ही जी इमारत आहे ती पूर्वेस मुख करून आहे, म्हणजे या इमारतीचा मेन डोअर जो आहे तो पूर्वेला तोंड करून आहे. तर या इमारतीची लांबी आणि रुंदी जी आहे ती 25 फूट बाय 25 फूट आहे आणि एलिव्हेशनसाठी आपण या ठिकाणी MS रेलिंगचा वापर जो आहे तो केलेला आहे. तर या प्लॅनमध्ये तुम्ही बघू शकता की सुरुवातीला म्हणजेच या प्लॅनिंगच्या ईशान्य दिशेला जो आहे तो हॉल आहे. या हॉलची साईज जी आहे ती साधारणतः 12 फूट बाय 18 फूट आहे. म्हणजेच या हॉलची जी रुंदी आहे ती 12 फूट आहे आणि लांबी जी आहे ती साधारणतः 18 फूट आहे.
त्यानंतर या प्लॅनिंगच्या आग्नेय दिशेला आपण किचन केलेलं आहे, जे की वास्तुशास्त्रानुसार खूप महत्त्वाचे आहे. या प्लॅनिंगच्या आग्नेय दिशेला जे किचन आहे त्याची लांबी आणि रुंदी आहे 11 फूट बाय 12 फूट.
त्यानंतर या प्लॅनिंगमधील वायव्य दिशेला जे आहे ते आपलं टॉयलेट बाथरूम आहे. या प्लॅनिंगमध्ये आपण टॉयलेट बाथरूम जे आहे ते अटॅच घेतलेलं आहे. या टॉयलेट बाथरूमची साईज जी आहे ती साधारणतः 4 फूट बाय 8 फूट इतकी आहे आणि या प्लॅनिंगनुसार आपण या बाजूला बाहेर जाण्यासाठी एक डोअरची प्रोव्हिजन देखील केलेले आहे. तसेच या प्लॅनिंगमध्ये नैऋत्य दिशेला आपण बेडरूम जे आहे ती घेतलेली आहे, जेणेकरून सर्व गोष्टी या प्लॅनिंगमध्ये वास्तुशास्त्रानुसार बसतील. या बेडरूमची साईज आहे 11 फूट बाय 11 फूट. या युनिटचं बांधकाम करत असताना आपण ॲल्युमिनियम स्लायडिंग विंडोज जे आहेत त्या व्हाईट कलरच्या घेतलेल्या आहेत आणि या विंडोचं ग्रॅनाईट फ्रेमिंग जे आहे ते आपण लाईट ग्रे आणि ब्राऊन अशा प्रकारचं ग्रॅनाईट या ठिकाणी वापरलेलं आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की सिंगल आणि सिंपल फ्रेमिंग आपण ग्रॅनाईटचं या ठिकाणी केलेलं आहे, जे की आतून आणि बाहेरून अशा प्रकारे दोन्ही बाजूनं बसवण्यात आलेलं आहे. तसेच या हॉलमध्ये आपण सिलिंगसाठी जिप्सम सिलिंगचा वापर जो आहे तो केलेला आहे. या हॉलचा मेन डोअर जो आहे तो आपण सागवानी बसवलेला आहे व या हॉलचं फ्लोरिंग जे आहे ते आपण व्हाईट कलरमध्ये 2 बाय 4चं जे मार्बोनेट टाईल्स आहेत ते या ठिकाणी आपण बसवलेले आहेत. तसेच सिंगल जे फ्रेम आहेत याच्यासाठी सुद्धा आपण ग्रॅनाईटचा वापर केलेला आहे. यानंतर आपण किचनची माहिती जी आहे ती थोडक्यात बघूया. या प्लॅनिंगमध्ये किचन जे आहे ते आग्नेय दिशेला केलेलं आहे, जे की वास्तुशास्त्रानुसार खूप महत्त्वाचे आहे.
किचनमध्ये फ्लोरिंगसाठी आपण 2 फूट बाय 2 फूटच्या ब्राऊन कलरच्या रफ टाईल ज्या आहेत त्या वापरलेल्या आहेत. तसेच या किचनमध्ये ईशान्य दिशेला एक छोटीशी देवघरचे प्रोव्हिजन आपण या ठिकाणी केलेले आहे. तसेच या किचनच्या ज्या डॅडो टाईल्स आहेत त्या 12 इंच बाय 18 इंचाच्या बसवलेल्या आहेत. तसेच भांड्यासाठी आपण या ठिकाणी एक छोटंसं कपाट देखील बनवलेलं आहे व विंडोजच्या माध्यमातून लाईट आणि व्हेंटिलेशनचा प्रॉपर जो विचार आहे या ठिकाणी केलेला आहे. या युनिटमधील टॉयलेट बाथरूम म्हणजेच अटॅच टॉयलेट बाथरूम जे आहे ते वायव्य दिशेस आहे. त्याची साईज आहे 4 फूट बाय 8 फूट. या ठिकाणी आपण वॉल टाईल्ससाठी 12 इंच बाय 18 इंचाच्या ग्रे प्लस व्हाईट टाईल्स कॉम्बिनेशनचा वापर केलेला आहे. तसेच फ्लोरिंगसाठी 12 बाय 12 म्हणजेच 1 फूट बाय 1 फुटाच्या टाईल्स ज्या आहेत त्या वापरलेल्या आहेत. यामध्ये आपण commode, shower, mixer plus geyser पॉईंटची provision या ठिकाणी केलेली आहे. अटॅच टॉयलेट बाथरूम करण्याचं कारण की कमीत कमी जागेमध्ये जास्तीत जास्त स्पेस जी आहे ती युटिलाइज करता आली पाहिजे. त्यामुळेच या प्लॅनिंगमध्ये 25 बाय 25 फूट लांबी रुंदी असून देखील सर्व गोष्टी व्यवस्थित बसलेल्या आहेत. या प्लॅनिंगमधील बेडरूम 11 फूट बाय 11 फूट लांबी रुंदीची व या प्लॅनिंगच्या नैऋत्य दिशेस आहे. या ठिकाणी आपण फ्लोरिंगसाठी व्हाईट टाईल्सचा वापर केलेला आहे. त्याची साईज 2 फूट बाय 2 फूट आहे व या बेडरूममध्ये आपण लाफ्ट प्लस एक कपाटाचे सुद्धा प्रोव्हिजन केलेले आहे, जे की ग्रॅनाईटमध्ये आहे. अशा प्रकारे काही मोजकी माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. आपल्याला या प्लॅनिंगबद्दल किंवा या व्हिडिओबद्दल काही शंका असेल किंवा आपल्याला या बांधकाम क्षेत्रातील किंवा या बिल्डिंगविषयी काही माहिती हवी असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा किंवा आम्हाला मेल करा. तसेच हा व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.